नमस्कार, मी पूनम, News Twenty Four Sahyadri मध्ये आपलं स्वागत. भारत सरकारच्या शिक्षण मंत्रालय आणि आंतरराष्ट्रीय फुटबॉल संघटना फिफा यांच्या सहकार्याने शाळांसाठी फुटबॉल हा कार्यक्रम देशभरातील शालेय विद्यार्थ्यांसाठी राबविण्यात येत आहे. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा, विद्यार्थ्यांमध्ये एकोपा, सहकार्याची भावना वृद्धिंगत व्हावी, भारतीय खेळाडूंना उत्तेजन मिळावे यांसारख्या उद्दिष्टांची पूर्ती करण्यासाठीच पी एम श्री स्कूल जवाहर नवोदय विद्यालय टाकळी ढोकेश्वर येथे फुटबॉल वितरण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी नगर दक्षिणचे खासदार डॉक्टर सुजय विखे यांच्या पत्नी डॉक्टर धनश्री विखे, जिल्हा शिक्षणाधिकारी अशोक कडूस, जिल्हास्तरीय क्रीडा अधिकारी दिलीप दिघे साहेब, डॉक्टर भाऊसाहेब खिलारी, ॲडव्होकेट बाबासाहेब खिलारी या सर्वांच्या उपस्थितीत ahmednagar जिल्ह्यातील जवळपास तीस विद्यालयांना फुटबॉलचे वितरण करण्यात आले आहे. कार्यक्रमाच्या अंतर्गत शेवटी जवाहर नवोदय विद्यालय टाकळी ढोकेश्वरच्या मैदानात वीस मिनिटांची फुटबॉलची मॅच अतिथींच्या हस्ते नाणेफेक करून आयोजित करण्यात आली आहे.
आज मी इथे पी एम श्री जे एन व्ही विद्यालय ahmednagar या ठिकाणी आलेली आहे. खरं तर ही शाळा, इथे जे होणारे सगळं अकॅडमिक आहे, स्पोर्ट्स आहे, हे खरंच खूप चांगल्या दर्जाचं आहे. त्याचं कौतुक खरं इथल्या स्टाफचं, सगळ्या प्रिन्सिपल्सचं, सगळ्यांचं केलं पाहिजे. खूपच सुंदर शाळा आहे आणि मुलं अगदी खूप सुंदर आवरून शा व्यवस्थित बसलेले होते. त्यांचे मॅनर्स, त्यांचे एटिकेट सगळे व्यवस्थित दिसत होते. आणि नक्कीच ह्या शाळेमध्ये येण्याचं कारण म्हणजे माननीय आपले लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जी योजना काढलेली आहे की प्रत्येक आपल्या जेवढ्या पण पी एम पी एम श्री याच्या अंतर्गत जेवढ्या पण शाळा आहेत त्यांना फुटबॉल्स द्यायचे आहेत आणि त्यांचे वाटपसाठी खरं मी आज इथे आले होते. तीनशे पंच्याहत्तर फुटबॉल्स आहेत जेवढे आलेत वरतून आणि जवळपास ह्या शाळेमध्ये काही आणि बाकीच्या जवळच्या पूर्ण जिल्ह्यामधल्या शाळेमध्ये आपण ते पूर्ण फुटबॉलचं वितरण करणार आहोत. जसं भारतामध्ये आपण क्रिकेट फॅन आहोत, तसंच मोदी साहेबांची इच्छा आहे की आपण फुटबॉलचे फॅनसुद्धा व्हावं आणि आपले मुलं छान फुटबॉल खेळू शकतील नॅशनल इंटरनॅशनल लेवलला. त्याच्यामुळे त्यांनी ही सुरुवात केलेली आहे आणि मला खात्री आहे की त्यांच्या या पुढाकारामुळं आपले मुलं लवकरच इंटरनॅशनल आणि नॅशनल खेळायला जातील.
आज पी एम श्री जवाहर नवोदय विद्यालय टाकळी ढोकेश्वर ahmednagar येथे तीनशे पंच्याहत्तर फुटबॉलचं वितरणाचं सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे आपले जिल्ह्याचे खासदार श्री डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या वतीने त्यांचे प्रतिनिधी डॉक्टर धनश्रीताई मॅडम पाटील हे या उपस्थित होते.
तसंच एज्युकेशन डिपार्टमेंटकडनं डिस्ट्रिक्ट एज्युकेशन ऑफिसर श्री कडूस साहेब आणि डिस्ट्रिक्ट स्पोर्ट्स ऑफिसरच्या वतीने श्री वीर साहेब, मेंबर ऑफ पार्लमेंट सरांचे रिप्रेझेंटेटिव्ह डॉक्टर खिलारी आणि नंतर नानासाहेब खिलारी ते उपस्थित होते. आणि आपण इथे जवळजवळ तीस स्कूलला रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून इथे बोलवलं होतं, त्यांच्या शारीरिक शिक्षकांना आणि एक एक विद्यार्थ्याला त्यांना एक एक फुटबॉल धनश्रीताई पाटील यांच्या हस्ते हे वितरण करण्यात आलं आणि एक फ्रेंडली मॅच पण घेण्यात आली. हा जो कन्सेप्ट आहे हा आमच्याकडं आपले माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी आणि एज्युकेशन मिनिस्टर श्री धर्मेंद्र प्रधानजी यांच्या संकल्पनेतून आणि नवोदय विद्यालय समितीच्या नोडल एजन्सी म्हणून निवड करण्यात आली आणि त्या त्याच्याद्वारे हे वितरण प्रत्येक जिल्ह्यामध्ये करण्यात येत आहे. आणि यातून फिफा इंटरनॅशनल आणि ऑल इंडिया फुटबॉल फेडरेशन या दोन ज्या संघटना आहे या संघटना आपल्या देशामध्ये फुटबॉलला प्रमोशन करण्यासाठी आणि त्याचं पॉप्युलरायझेशन करण्यासाठी प्रयत्न करत आहे. तर निश्चितच येणाऱ्या काळामध्ये आपल्या जिल्ह्यातील आणि इतर जिल्ह्यातील सुद्धा विद्यार्थी फुटबॉलमध्ये आपल्याला पुढे येताना दिसतील आणि अनेक स्पर्धांमध्ये भाग घेतील.
या बातमीचा इथेच थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.